आपल्या वाड्या तालुक्याचा परंतु उल्लेख झाला की हे जवळजवळ पालघर जिल्ह्याचा पक्ष एक, एक वास्तू या ठिकाणी या दहा ऑक्टोबरच्या हुतात्मा दिनानिमित्त आपण या वास्तू आज उद्घाटन केलं त्या निमित्तानं आपली ही जाहीर सभा या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले आपले सर्वांचे आणि आपल्या जिल्ह्याचे सदस्य म्हणे अशोक ढवळे ब्युरो सदस्य म्हणजे मरियम ढवळे ज्यांचं आताच आपण भाषण ऐकलं आपल्याला राज्याचे पक्षाचे सचिव आणि केंद्रीय कमिटी सदस्य म्हणजे अजित ढवले वगैरे किरण गेला सर्वच आपल्या पक्षाचं जिल्हा राज्याचं नेतृत्व आणि उपस्थित सर्व काँग्रेस जमिनीच्या लढ्यासाठी त्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन तलवारा तलासरी तालुका आणि गुजरातच्या मध्ये तर तलवारा गाव भिलाडच्या मध्ये લાલ ઝેંડા ખંજા ઘેવન કોમરેડ ગોદાવરીકર સામરાવ પરોળી છાતી પર કોમરેડ જેઠા ગાંગડ કોમરેડ લક્ષ્મીબીજ કોમરેડ બાબુ ખરપરે હા લાલ ઝેંડા ઘઉન છીએ ગોળી ઘ कॉम्रेड गोदावरी परवळकर कॉम्रेड चामराव परवळकर एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सुद्धा आपल्या या जिल्ह्यामध्ये आपला होता परंतु गुलामगिरी आणि वेटबिगारी काय होती आपल्यातला माणूस हा जागा जला त्यावेळेस आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली किसान सभेचे नेतृत्व नेतृत्वाखाली किसान सभेचा राजली घेऊन चामराव पडवळकर गोदावरी पडळकर आपल्या या भागातला कुंभी समाज राहतो घेऊन त्यांनी सुद्धा जमिनीचा भागामध्ये जर आपण पाहिलं तर त्या भागामध्ये राहणारा काही काही ठिकाणी कुंभी समाज आहे वाढवड समाज आहे आज त्या भागामध्ये आम्ही फिरतो तेव्हा आम्हाला काही लोक सांगतात की आमच्या नरकड गावामध्ये समाजाचे हे कार्यकर्ते होते त्यांनी लाल झेंडा खंडावर घेतलेला होता लढा फक्त लढा आदिवासीचा नाही आदिवासी आहे मोठ्या संख्येने आदिवासी बांधव राहतो त्याच्यावर भोटा अन्याय होतो हे बांधवधारी सरकार करत म्हणून लाल झेंडा हा सर्वांना न्याय देणार आहे कामगारांना शेतकऱ्यांना आदिवासी असेल दलित असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शिख सर्वांसारख्या लाल झेंडा खंडावर घेऊन न्याय देतो आणि म्हणून मित्रांनो आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये जो जो शोषित वर्ग आहे जो मेहनत करणारा आहे जो शेतकरी आहे त्याला सर्वांना प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत आज आपल्या समोर मुख्य कोणते प्रश्न आपल्याला आहेत आपल्याला माहिती आहे वर जमीन आहे सिलिंगची जमीन आहे जमीनदारांची जमीन आपल्या कब्जामध्ये आहे जमीन आपल्या कब्जामध्ये आहे वनातली जमीन आपल्या कब्जामध्ये आहे कब्जामध्ये नाही पण तुम्ही आम्हाला आहे हे आम्ही होऊ देणार नाही मित्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात आणून देतो आपल्यासाठी लढणारा कोणी आज अनेक झेंडे जिल्ह्यामध्ये येतात निवडणुकीच्या वेळेस येतील पैसे देतील पैशाच्या बळावर लाट करणारे झेंडे तुमच्याकडे येतील परंतु तुमचे जे खरं प्रश्न आपले जे खरे प्रश्न आहेत हात लावणार नाही आणि म्हणून तुम्हाला घेतो गेल्या अनेक वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो गेल्या सत्तर ऐंशी वर्ष शंभर वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो मग सात बारा खा नावा नाही झाला मग वनपट्टा आपले नाव आहे काय राज्याला आपण गेल्या एकोणीसशे पंचेचाळीस पासून आपला संघर्ष सुरू आहे लालबा घेऊन संघर्ष सुरू आहे दोन हजार सहा दोन हजार सहा ला जेव्हा संसदेमध्ये आपले एक्सप्रेस खासदार आले आणि आपल्या एक्सप्रेस खासदार आल्यानंतर त्यावेळेस सरकार पश्चिम बंगाल त्रिपुरा आणि केरळ या राज्यांमध्ये सरकार आणि तिकडून निवडून आलेले आपले खासदार एक्स कायदार झाले जेव्हा काँग्रेस सरकारला पाठिंबा दिला तेव्हा काँग्रेस सरकारला सांगितलं की तुम्ही वनाचा कायदा केला पाहिजे जर तुम्ही वनाचा कायदा केला नाही तर आम्ही तुम्हाला समर्थन देणार नाही किंवा सपोर्ट देणार नाही हा पण करायला लावला त्याच्यानंतरच सात बार आपल्या नावाने झाला परंतु अजून जी जागा आपल्या कब्जामध्ये आहे कायद्याची तरतूद काय आहे किशन किशनगुजर सांगतील दहा एकर पर्यंत जागा असेल ती नावावर करून दिली पाहिजे पण अजून दिली नाही आपल्याला किती दिली दोन गुंठे चार गुंठे काय नाही तुम्ही चार गुंठे दोन गुंठे दिली असेल पण हा लाल बोटा खांद्यावर घेऊन जी, जी जागा आमच्या कब्जामध्ये आहे ती नावावर करून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही हे या सभेमधून आपल्याला घ्यायचं आहे आज तळाखालची जागा घराची जागा तळाखालची जागा आज आपल्याकडे महसूल खात्याचे अधिकारी येतात आपण फॉर्म भरतोय यांना स्वप्न पहिलं होतं नाही आपण सर्वांच्या एकीतून मिळवून घेतलेला आहे डॉक्टर अजित आता बोलून घे ते नगर जिल्ह्यातले आहेत अकोला तालुक्यातले आहेत मागच्या सरकारमध्ये विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते मी अनेक वेळेस त्याला सभागृहामध्ये प्रश्न विचारले मला म्हणाले अरे निको एवढे प्रश्न नको विचारला तुझ्या मतदारसंघात येतो काय असेल तर आपण मिटवून घेऊ त्यांच्यावर आपण मोर्चा दिला दोन हजार तेवीस मध्ये आणि आपण पायी लवस दिला आणि पायी चालत असताना या मंत्र्यांना मंत्रालयातून विमानाने यावं लागलं आपल्या मोर्चाला आपल्या मोर्चाची भेट घ्यायला आणि तेव्हा आपण मागणी केली होती की आमची अनेक लोक शहरात राहतात खेड्यात राहतात गावात राहतात अजूनही आमची जी घरं आहेत ती कुठेतरी वनामध्ये आहेत कुठेतरी वरकर जागेमध्ये आहेत कोणाच्या तरी जागेमध्ये आहेत सरकारच्या जागेमध्ये ही ज्या घराची जागा आहे ती आम्हाला सात बारा नवे करून दिली पाहिजे ही मागणी केली आणि म्हणून सरकारला हे करणं भाग पडलं आणि म्हणून आज आपल्याकडे घराच्या तळाखालच्या जमिनीची मोज न्या लागली जरी सत्ता नसेल पण ही जी ताकद आहे या ताकदीच्या समोर सरकारला निर्णय घ्यावा लागतो आणि म्हणून ज्या काही आपल्या तालुक्याच्या जमीन पुढे झाल्या त्याच्यामध्ये स्वतः किरण चंद्रकांत सर्वच पक्षाचे सचिव मंडळ सदस्य होतो आम्ही सांगितलेलं प्रत्येक जीबी मध्ये पण आज तो उल्लेख करतो जी कर, कर, तो कर की जी तीन एकर चार एकर माझ्या कब्जाची जागा आहे तो चार एकरच्या जागा सातभार आपल्या नावे करून घ्यायच्या का नाही थोडं मला सांगा करून घ्यायचं आहे की नाही चार पाच एकर सात बारा गाव्या करून घ्यायचंय की नाही घ्यायच्या आहे स्मार्ट मीटर आपल्या घरी लावला की नाही स्मार्ट मीटर हे बघा स्मार्ट मीटर येतो आपल्याकडे नाही ना लावायचा परंतु हे ये सरकार येऊन जबरदस्ती लावत आहे ह्याची झळ आपल्यालाच नाही सर्व शहरातील लोक आपल्याकडे येतात शहरातला व्यापारी वर्ग आपल्याकडे येतोय म्हणतोय आमदार साहेब तुम्ही प्रश्न घेतला पाहिजे म्हटलं आमदार म्हणून मी विधानसभेत घेईन पण रस्त्यावरची लढाई मी आमदार एकटा लढू शकणार नाही माझा लाल बावटा आणि लाल बावटेचे माझे लाखोच उपाय जेव्हा रस्त्यावर उतरतील तर स्मार्ट मीटर बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही पंचवीस हजार बिल आम्ही भरू शकत नाही ज्या ठिकाणी आम्ही कामगार म्हणून काम करतो तिथे अठ्ठावीस हजार रुपये किमान वेतन आम्हाला दिलं पाहिजे हे सर्व प्रश्न घेऊन आजची जी संख्या आहे अंदाज पंधरा हजार वरती आहे अंदाज आपला परंतु हे सर्व प्रश्न घेऊन सरकारच्या दौऱ्यावर आपल्याला जायचं आहे तुम्ही आपण सर्व जनित आहोत हे मंचावर बसलेले नेत्यांसाठी आलेलो ना आपण कॉम्रेड फारक्या मागत त्यांचा उल्लेख झाला त्यांचा यायचा त्यांच्या नावाने ह्याचे फोन हे जे कार्यालय त्याच्या उद्घाटनासाठी आपण आलो त्यातल्या त्यात आपले जे प्रश्न आहेत स्वतःचे प्रश्न आहेत आपण जे जेव्हा उपस्थित आहोत आपला स्वतःचा प्रश्न आहे तो आपल्या स्वतःची अडचण घेऊन आपण इथे आलो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे एक नोव्हेंबरच्या जनवादी महिला संघटनेचे जे अधिवेशन आहे ते झाल्यानंतर हे नेतृत्व सर्व बसतील आणि निर्णय घेईल त्या दिवशी सर्वांनी आपल्याला ऊन वारा पाऊस आपल्याला काय माहित नाही आपण सर्व शेतकरी आहोत बरोबर ना सर्व नेते आपले उन्हात बसलेले आहेत म्हणून ऊन वारा पावसाची काय तमा न करता आपले जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी जेव्हा नेतृत्व निर्णय घेईल आणि एक हाक देईल ती हाकेला दोन दिवसाच्या भाकरी घेऊन निघायची आपल्याला तयारी आहे की नाही तयारी आहे की नाही आपली आहे दोन दिवसाच्या बाजरी घेऊन निघायचं आणि पालघरच्या कलेक्टर कार्यालय पूर्ण तालुका जाम करून टाकायचा आमचे प्रश्न सोडवल्याशिवाय शिवाय पालघरच्या कलेक्टर कार्यातून हजार अशा प्रकारची भूमिका घेऊन आपल्याला जायचं पण मित्रांनो आपली सर्वांची जबाबदारी आहे नेतृत्व आहे पण आलेला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक महिला भगिनी प्रत्येकाची जबाबदारी आहे की याच्या तिप्पट संख्या उतरवावी लागेल आपल्याला ज्या दिवशी आपण हायवेने चालायला लागू ना त्या दिवशी या मंत्र्यांची झोप उडली पाहिजे या सरकारची झोप उडली पाहिजे अशा प्रकारची ताकद आपल्याला उतरावी लागेल नक्की आपले प्रश्न सुटतील आणि त्यांच्या तुम्हाला उदाहरण दिलं की एकदा का लाल गोटर रस्त्यावर उतरला हो मागण्या पूर्ण केल्याशिवाय कधी माघार घेत नाही हा आमचा इतिहास आहे